नमस्कार, आम्ही टेट दोन हजार पंचवीसचे अभियोग्यता धारक आज तहसील कार्यालय भंडारा इथे आलेलो आहोत. आम्ही जनता दरबार एकवीस तारीख अ, सप्टेंबरला जे पंकज भोयर साहेबाचं झालेलं होतं, तिथे आम्ही युवा शैक्षणिक व सामाजिक न्याय संघटना यांच्या मार्फत आम्ही निवेदन दिलं होतं व त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की लवकरात लवकर तुमचे मी मीटिंग वेळ आणि अ, ठिकाण मी तुम्हाला सांगून तिथे बोलवण्यात येईल व तुमच्या अध्यक्ष साहेबासोबत मीटिंग होईल व याच्यावर आपण निर्णय काढू. पण आज त्या गोष्टीला पंधरा ते सोळा दिवस झालेले आहे, त्यामुळे आम्हाला कोणतेही प्रत्युत्तर मिळालेलं नाही, उत्तर मिळालेलं नाही. त्यामुळे आम्ही आज तहसीलदार साहेबांना इथं भंडारा इथे आम्ही भेटायला आलेलो होतो आणि त्यांनी आज आमच्यासमोर जे ब- पंकज भोयर साहेब आहेत त्यांच्या पी एनना फोन केला व त्यांच्यासोबत त्यांनी वार्ता करून सांगितलेलं आहे की यांना लवकरात लवकर वेळ आणि ठिकाण देण्यात यावा व यांची मीटिंग लावण्यात यावी पंकज भोयर साहेबासोबत. तर त्यांनी सकारात्मक उत्तर दिलेलं आहे. त्यामुळे आज आम्ही इथून एक सकारात्मक दृष्टिकोनातून आम्ही इथे आलेलो होतो आणि ते सफल झाल्यामुळे आम्ही इथून जात आहोत. पण पुढे लवकरात लवकर जर आम्हाला उत्तर नाही मिळालं, मीटिंग नाही लावण्यात आली, तर आम्ही लवकरात लवकर अ, शिक्षण मंत्री साहेब भुसे साहेब यांना निवेदन देऊ व आमची मीटिंग लावायला सांगू. धन्यवाद.